सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम.
आज आपण सर्वजण कर्जत नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. सन्माननीय संपूर्ण व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित सर्व कर्जतमधील सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार. खरं तर उरणला सुद्धा सभेला जायचं आहे, त्यामुळे मी आपल्या सर्वांमध्ये जास्त वेळ नाही, परंतु फार वर्षा अगोदर या इथल्या कर्जतमधल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन गेल्या निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान मागत होतो. त्यामुळे कर्जतच्या असणाऱ्या प्रत्येक विषयाशी एक फार मोठा अशी जवळीक आहे आणि मला वारंवार असं सांगितलं गेलं की या कर्जत मतदारसंघामध्ये ज्या वेळेला इथल्या असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की महायुतीमध्ये आपण सर्वांनी निवडणूक लढायची आहे, त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर गेल्या निवडणुकीमध्ये मी फार आग्रह करून मी एवढा आग्रह केला की महेंद्रजी यांना ज्या वेळेला महायुतीतून शिवसेनेतून उमेदवारी देणार होते त्यावेळेला खरं तर आम्ही सर्वजण राजकारणामध्ये फार लहान आहोत, परंतु सुरेश भाऊंना जाऊन फार समजवलं आणि देवेंद्रजींना या महाराष्ट्राचा आम्हाला मुख्यमंत्री करायचा आहे, सुरेश भाऊ थोडीशी आम्हाला तुमची मदत हवी आहे. महेंद्र आणि त्यांच्या त्यांना मिळालेल्या उमेदवारीनंतर त्यांना जिंकून आणायचं आहे. हे सुरेश भाऊ बद्दल काय सांगावं, साधा माणूस आहे, माळकरी आहे, त्यामुळे कोणीही काही सांगितलं की झटकन त्याला हो म्हणायची त्याला सवय आहे. भाऊ एवढं पण सगळ्यांना हो म्हटलं म्हणूनच अडचण तिथे झाली. त्यामुळे त्यांनी तेव्हा ज्या पद्धतीने सांगितलं, मी महेंद्रला फोन केला आणि मी प्रशांतजींनाही सांगितलं, काही करून कर्जत हे पूर्वीपासून हे गेल्या निवडणुकीत जे घडलं किंवा मला त्याची कल्पना आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जत आणि कर्जतमध्ये भाऊंना सांगून त्यांच्या कुटुंबातील कोणीतरी उमेदवार त्यांना द्यायला सांगितला पाहिजे अशी मी आग्रहाची विनंती केली. आणि खरं तर भाऊ तुमचे फार फार आभारी आहे की तुम्ही ती विनंती मान्य केली. आणि कर्जतकरांनी सुद्धा हे मी हे यासाठी सांगतोय की आमच्या दोघांमधलं संभाषण म्हणून सांगत नाही, पण ज्यावेळेला मी सांगितलं की घरातील कोणीतरी एखादी व्यक्ती सांगितली तर भाऊंनी एक हिराच देऊन टाकला. मी प्रशांतजींनी मला फोन केला, साहेब तुम्हाला माहीत आहे का स्वातीताई या डॉक्टर आहेत. मी म्हटलं अरे फारच छान आहे. एक कर्जत शहरासाठी या सुसंस्कृत अशा शहराला एक चांगला नगराध्यक्ष असणं आणि तो सुद्धा उच्च शिक्षित असणं हे अत्यंत महत्वाचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे भाऊ आणि महेंद्र दोघांचे पण खूप खूप धन्यवाद. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि आरपीआयच्या युतीमध्ये एक सुशिक्षित असं चांगलं नेतृत्व की ते उद्या या कर्जत शहरामध्ये असणाऱ्या प्रत्येक विषयाला की गेल्या अनेक वर्षांपासून काही कारणांमुळे गती देता आली नसेल ते सर्व विषय अभ्यासपूर्ण रित्या पूर्ण करेल. खरं तर दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात की ज्या तुम्ही आणि आम्ही सर्वांनी समजून घेतल्या पाहिजेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी हे नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतायत की पूर्णच्या पूर्ण ताकदीने योग्य माणसाच्या हातामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्था द्या. आणि कर्जतमध्ये डॉक्टर स्वातींच्या व्यतिरिक्त योग्य कोण आहे का हे कर्जतकरांनी ठरवलं पाहिजे.
आणि मला खात्री आहे की ज्या प्रश्नांबद्दल अनेक जण चर्चा करतात किंवा ज्या प्रश्नांबद्दल मी येण्याच्या अगोदर मला अनेक जणांनी सांगितलं की कर्जतमध्ये काय आवश्यक आहे, तर कर्जतमध्ये काही रेल्वेचे प्रश्न जे आहेत ते सोडवणं गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना फक्त एवढंच सांगण्यासाठी आलो आहे की हे जेवढे रेल्वेचे प्रश्न आहेत, मग इथल्या असणाऱ्या फोर लाईन्स ज्याला म्हणतो, कल्याणची असणारी फोर लाईन आहे, ही पूर्ण करायची आहे. तर ही कोण करणार? तर ही फक्त न फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातल्याच सरकार करणार. आता या व्यतिरिक्त सुद्धा मला येताना छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आणि त्या सहजपणे पूर्ण होण्यासारख्या आहेत. कोरोनाच्या काळामध्ये कर्जत रेल्वे स्टेशनला ज्या फास्ट ट्रेन्स थांबायच्या, मेल थांबायच्या, त्या काही कारणामुळे बंद झाल्या आहेत. सांगितलं, मी म्हटलं नक्की बोला, हा छोटा विषय असू शकतो, परंतु रेल्वे मंत्र्यांशी जे बोललं पाहिजे. आता मीच भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे महेंद्रजी आणि वैष्णवजी आणि मी, आता काय मी इतरांसारखं इथून फोनवरून वैष्णवजींशी बोलणं हे काय अपेक्षित नाही, परंतु माझे आणि असणारे पार्टीचा मी प्रमुख असल्यामुळे वैष्णवजींशी वेळ घेणं आणि ते विषय मार्गी लावणं हे किती सोपं असू शकतं हे काही मला मी सांगावं असं मला वाटत नाही, पण मी खात्रीने सांगतो हाही विषय मला मार्ग करतात. येताना ट्रॅफिकमध्ये अडकलो, महेंद्र जसा हुशार आहे, इथे ट्रॅफिकमध्ये प्रशांतजीने आम्हाला सांगायला लागले की इथे ट्रॅफिकमध्ये आज तुम्ही कमीच वेळ थांबलात, पाचच मिनिटं थांबलात, एक एक तास थांबावं लागतं या पुलावरती. मी बोललो अरे एक तास थांबावं लागतं, बाप रे बाप. बोला कसं काय? नाही बोललो राहावं लागतं. बोला काय बाबा काय प्रश्न आहे? तर हा जो आरोबी आहे, रोड ओव्हर ब्रिज जो आहे, हा कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याची रुंदीकरण करणं हे गरजेचं आहे. आता हाही विषय एवढा सोपा आहे की तोही गडकरी साहेबांशी आणि संबंधित रेल्वे मंत्र्यांशी मला बोलायचं आहे, कारण तो नॅशनल हायवे आहे. आता गडकरी साहेबांकडे फक्त सांगायचीच खोटी असते, पत्र दिलं की गडकरी साहेब त्याच्यावरती मार्क करतात. त्यामुळे आणि गडकरी साहेबांचा सर्वात आवडता माणूस जर कोण असेल कार्यकर्ता तर रवी चव्हाण व्यतिरिक्त कारण मला राजकारणामध्ये जी काही मंडळी आहेत की ज्यांचे नेहमी शुभेच्छा मला मिळत राहिल्या, त्यापैकी गडकरी साहेब. त्यामुळे हे तिन्ही रेल्वेच्या संबंधित असणारे विषय जे आहेत ते येणाऱ्या दोन ते तीन महिन्यात त्या बैठका घेऊन त्याला कसं मार्गस्थ करावं लागेल ते मी नक्की करेन, हे मी तुम्हाला आश्वासित करतो. अनेक विषयांच्या बद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी याचा अर्थ काय की ज्याला समजतं त्यालाच त्याच्या हातामध्ये सर्वच्या सर्व दिलं गेलं पाहिजे. मी अनेक वेळेला असा विचार करतो की आपल्याला असं स्वतःला प्रत्येकाला वाटतं की आपला कार्यकर्ता, आपले सगळे लोक, कोणीतरी नगरसेवक झाला पाहिजे, कोणीतरी कोणाला वाटतं कोणी आमदार झाला पाहिजे, कोणाला कधी वाटतं कोणाला खासदार झाला पाहिजे. परंतु बघा, योग्य व्यक्तींच्या हातामध्ये योग्य गोष्टी ठरल्या ना, जायला लागल्या तर किती सोपं होतं ते मी तुम्हाला सांगतो. वंदे भारतमध्ये किती जण बसले आहेत? किती जण बसलेत वंदे भारत? बरेच जण बसले. जे बसले नसतील त्यांनी बसा. मी याच्यासाठी सांगतो, बसले नसतील तरी पनवेल स्टेशनवरती जाऊन तरी तिला पहा. योग्य व्यक्ती रेल्वे मंत्री झाला. वैष्णवजी हे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्हते, पण योग्य व्यक्ती, शिकलेला व्यक्ती, ज्याला कळत होतं की मला, नाही तर त्याच्या अगोदर कोण होतं तुम्हाला माहित आहे, मी सगळ्यांची नावं नाही सांगणार, तपासून घ्या. तेव्हापासून आजपर्यंत रेल्वेचा विस्तार कशा पद्धतीने व्हायला सुरुवात झाली. नाहीतर काय करता रेल्वेचं बजेट या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने होत्या की आपल्याला असं वाटायचं की हे काम होईल का नाही, तर होणारच नाही असं वाटायचं. योग्य माणसाच्या हातामध्ये योग्य वेळेला नरेंद्र मोदीजींनी ते खातं दिलं. रेल्वेला बघा कोणत्या दिशेला घेऊन जाण्याचं काम हे करण्यात आलं. तुम्ही पाहत असाल, ही वंदे भारत ट्रेन असेल किंवा प्रत्येक ट्रेन त्यामधली असणारी स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टी किती गतिमान पद्धतीने आणि किती चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली हे आपण सर्वजण पाहतोय. दुसरं नाव मी अजून एक घेण्यास घेऊ इच्छितो, जयशंकरजी, आपले परराष्ट्र मंत्री. बघा, अतिशय शिकलेला माणूस, त्यांना त्या पदावरती त्यांनी नियुक्त केलं. अनेक वर्ष ते त्या खात्यामध्ये अनेकांबरोबर त्यांनी काम केलं होतं. आज आपल्या देशामध्ये आपण पाहतोय, आज जगामध्ये आपण पाहतोय, परकीय धोरणांमध्ये जे बदल होऊ लागले आणि आज आपला देश जो आहे सर्व महासत्ता जे आहेत, मग अमेरिका असेल, चीन असेल किंवा इतरही, या सर्व देशांबरोबर या धोरणात्मक दृष्ट्या जे नियम किंवा जी धोरणं ठरवली पाहिजे त्यामध्ये विशिष्ट प्रकारे विचार केला जातो आहे. हे कशामुळे झालंय तर योग्य माणसाला योग्य ठिकाणी बसवल्यामुळे झालंय. मी हे का सांगतोय कळलंय का? किती जणांना कळलंय पत्रकारांनो? योग्य व्यक्ती, योग्य शिकलेला माणूस जर योग्य ठिकाणी बसला ना तर तो किती चांगल्या पद्धतीने परिवर्तन घडवू शकतो हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. स्वातीताई ही उच्च शिक्षित आहे. तिने जर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जर तिला संधी दिली तर ती तिच्या असणाऱ्या अभ्यासाचा, तिने केलेल्या सर्व विषयाचा एक वेगळ्या पद्धतीने कर्जतच्या विकासाला किती मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावू शकते हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. तुम्हाला आम्हाला सर्वांना ही नगर परिषद अतिशय पारदर्शकपणे ठेवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि ती पारदर्शकता जर तुम्हाला आणायची असेल तर एकदा या सगळ्या विचारामध्ये आपण सर्वांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात मी आपणा सर्वांना आज या सभेला या ठिकाणी का उपस्थित आहे याचं कारण काय? शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयच्या माध्यमातून या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून स्वातीताई आणि त्यांच्याबरोबर शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि आरपीआयचे सर्व उमेदवार जे उभे आहेत या सर्वांच्या पाठीमागे संपूर्ण केंद्रातलं सरकार, नरेंद्र मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस यांचं भारतीय जनता पार्टीचं सरकार हे पूर्ण ताकदीने उभं राहणार आहे, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, कोण काय बोलतंय, कोणी काय सांगितलं, मी काय करू शकतो याकडे लक्ष नका देऊ.
मी हंड्रेड पर्सेंटेज तुम्हाला सांगतो की या सगळ्या विषयांमध्ये जे जे बारकाई आहेत, दोन अनुभवी माणसं जे कर्जत आणि या नगरपालिका असेल किंवा या भागामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीशी संलग्न आहेत, सुरेश भाऊ असतील आणि महेंद्रजी असतील, यांना या सगळ्या गोष्टी एवढ्या चांगल्या पद्धतीने माहीत आहेत. दोघं जण बघा मांडीला मांडी लागून दोघं जण एकत्रपणे काम करतायत. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे की होय, कर्जतला जे आवश्यक आहे, कर्जत मतदारसंघाला जे आवश्यक आहे ते सर्व मला करून हवं आहे. मला खात्री आहे की ह्या दोघांनी एकत्र येऊन या सगळ्या गोष्टीचा जर विचार करत असतील तर तुम्ही आम्ही सर्वांनी काय विचार करायला हवा की एकदा कधीतरी एकदा कधीतरी या दोघांना एकत्र आणण्यासाठी जो दुवा तयार झालाय, कोण आहे तो दुवा? तर ती आहे स्वातीताई. या स्वातीताईमुळेच या स्वातीताईमुळेच ही सर्व मंडळी एकाच व्यासपीठावरती दिसतायत. दोघेही एकत्रपणे कर्जतचा विकास विचार करतायत. त्यामुळे संधी ही कोणाला दिली पाहिजे हे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. मी खात्रीने आपल्याला सांगतो की अनेक महसूल विषयातले पण अनेक प्रश्न आहेत आणि सरकारमध्ये असणारा प्रत्येक प्रश्न जो आहे, मग तो केंद्रातला असो किंवा राज्यातला असो, स्वातीताई इथला असणारा प्रत्येक प्रश्न तुम्ही घेऊन माझ्याकडे या. तुम्ही शंभर टक्के नगराध्यक्ष तर होणारच आहात, यात काही शंका नाही. परंतु सर्व नगरसेवकांना घेऊन माझी पुन्हा एकदा विनंती काय, मी विनंतीच करतोय की आपण सर्वांनी हे पॅनल जे आहे हे सर्वच्या सर्व पॅनल, जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाणाचं बटन दाबा, जिथे कमळ आहे तिथे कमळाचं बटन दाबा. ज्या ज्या ठिकाणी त्या पद्धतीने आपल्याला मतदान करायचं. याचं कारण असं आहे की एकदा मला सुद्धा पूर्ण विश्वासाने सांगता आलं पाहिजे की मी महायुतीचा प्रचार करायला कर्जतमध्ये गेलो होतो आणि त्या कर्जतकरांनी पूर्ण विश्वास पूर्ण विश्वास महायुतीवरती ठेवला आणि त्यामुळे हे सगळं यश आहे. आणि हे जेव्हा तुम्ही कराल, तुम्ही करणारच आहात. दोन तारखेला सकाळपासून लवकरात लवकर सगळ्यांनी उठून, मग व्यापारी असो किंवा प्रत्येक जण, प्रत्येकाने आपलं मतदान धनुष्यबाण आणि कमळाला करत कराल त्यावेळेला आपलं मतदान हे नरेंद्र मोदीजींना होणार आहे, आपलं मतदान हे देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून होणार आहे आणि महायुतीला होणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना दोन तारखेच्या आणि त्यानंतरच्या तीन तारखेच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब, मनापासून आभारी आहोत या सभेसाठी, या प्रचारार्थ सभेसाठी माजी कॅबिनेट मिनिस्टर, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब. सर्व नग उमेदवारांना विनंती आहे की आपण पुढे या. प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार सौभाग्यवती अरुणाताई वायकर.